चाळीसगाव आणि परिसरात एक नाव नेहमी आदरानं घेतलं जातं, ते म्हणजे वत्सला कोतकर. पाचोऱ्याहून वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी लग्न होऊन त्या चाळीसगावला आल्या. सासरी तीन भाऊ, पाच बहिणी, आई वडील असा मोठा परिवार आणि घरची परिस्थिती नाजूक. पण वत्सलाबाईंनी हार कधी मानली नाही. त्यांनी खांद्याला खांदा लावून संसार सांभाळला आणि पती केशव कोतकर यांच्यासोबत शून्यातून स्वप्नाचं विश्व उभं केलं. सायकलवर दूध आणून उकडे ताक विकत त्यांनी मेहनतीनं पेढ्यांचा धंदा उभा केला. त्यातून जन्म झाला नंदन दुग्धालयाचा. नंदन हे नाव त्यांनी श्रीकृष्णाच्या प्रेमापोटी ठेवलं आणि आज हे नाव महाराष्ट्रभर पोहोचलंय. सोळा वर्ष हॉटेल चालवताना स्वतः चहा, मिसळ, भजी वाटताना त्यांनी कष्टाची परिसीमा गाठली. आज वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षीही वत्सलाबाईंचा उत्साह आणि जिद्द तरुणांना लाजवेल. त्यांचं जीवन म्हणजे मेहनत, जिद्द, चिकाटी आणि यशाची गाथा आहे. वत्सलाबाई कोतकर खरंच एक प्रेरणास्थान.
कोतकर. मी माहेरी लहान, माझं एकोणावीसाव्या वर्षी लग्न झालं आहे. माझी जन्मतारीख आहे नऊ चार चौवेचाळीस आणि मला पाचोऱ्याचं माहेर आहे, तर माझं एकोणावीसाव्या वर्षी लग्न झालं आहे. तर मी लग्न करून चाळीसगावला आली, पण आमच्या पतीला तीन भाऊ आणि पाच बहिणी हा परिवार होता. आई वडील एवढ्या याच्यात मी मोठी असल्यामुळे मला सगळं कुटुंब सांभाळावं लागत होतं आणि आमची परिस्थिती इतकी नाजूक होती. तर माझे पती रोज गणेशपूर पिंपरीला दूध घ्यायला जायचे आणि तिथून दूध घेऊन आले की चाळीसगावला प्रभात गल्ली असं याच्यात दूध विकायचे, उकडे भरायचे, ताक विकायचे. आम्ही इतकी परिस्थिती सगळं घरी धुणं भांडे मी सगळा संसार सांभाळला. पण मी असं दाखवलं नाही की माहेरी बी नाही आणि सासरी पण नाही की मला एवढं काम पुरतं आहे, की मी एवढी परिस्थिती नाजूक आहे. पण त्याच्यातून माझ्या पतीचे कष्ट म्हणजे मला मलाच ते खूप आठवतं की एवढे कष्ट करून आणि त्यांनी आम मार्केटला हॉटेल टाकली, सोळा वर्ष मार्केटला हॉटेल चालवली. तिथेसुद्धा स्वतः कब्बशात घेऊन चहा वाटत होते, मिसळ भजी वाटत होते, स्वतः काम करायचे. आणि त्या शून्यातून आम्ही नंदन म्हणून आम्ही नाव नंदन टाकलं तर सगळेजण विचारतात नंदन नाव कसं टाकलं. पण मला आम्हाला कृष्णाचं खूप वेड आहे आणि कृष्णाचं नाव नंदन आहे, म्हणून आम्ही नंदन म्हणून दुग्धालय नाव टाकलेलं आहे. आज महाराष्ट्रभर नंदनचं नाव प्रसिद्ध झालं आहे. हाच आमच्या सगळ्यांनी हा व्यवसाय जर पुष्कळ जणांनी करतायत, पण ज्याला यश यायचं त्यालाच यश येतो या धंद्यामध्ये. त्याच्यात नुकसान पण असतं आणि फायदा पण असतो.
केशव कोतकर आणि मी माझं माहेर पाचोऱ्याचं आहे आणि मला चाळीसगावला दिलं आहे. माझ्या घरच्यांचं नाव केशव रामभाऊ कोतकर आहे आणि आमचा व्यवसाय आहे ना, तर आम्ही शून्यातून जग निर्माण करून त्यांनी सायकलीवर दूध आणून आणि नंतर मग पेढ्याचा धंदा चालू केला. म्हणून आम्ही नंदन म्हणून दुकान टाकलं आहे चाळीसगावमध्ये. तर ते चाळीसगावला आज पन्नास वर्षापासून आमचं नंदन दुधालय चालू आहे. तर काही नाही, आता तुम्ही पुढचं काय विचारणार आहे? तर माझं वय आता एक्क्याऐंशी. पण आता उद्या तुम्ही आज आमोशेला घ्यायला आलेत, माझं खूप नशीब म्हणायचं. आता देवी आई उद्यापासून आपल्याकडे येणार आहे चाळीसगावमध्ये. तर नवरात्राचे नऊ दिवस म्हणजे आज केवढा आनंदाचा दिवस आहे. तर मला खूप आनंद झाला की तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आले. हाच माझा मुलाखतचा फायदा झाला.